नमस्कार. महाराष्ट्रातलं मुख्यमंत्री पदासाठीचं राजकीय नाट्य तासन तास ब्रेकिंग न्यूज म्हणून दाखवणाऱ्या पैसे खाऊ इलेक्ट्रॉनिक्स मीडियांनो, जरा फिरवा की तुमचे कॅमेरे ऊसाच्या फडात, हाडं गोठवणाऱ्या थंडीत, ऊस तोडणाऱ्या आया बहिणींच्या पचाटात, निपचित पडलेल्या तान्हुल्यावर. दाखवा ना या जगाला जगाच्या पोशिंद्याचं शोषण आणि काळ्या बाजारात विकलं जाणारं आमचं राशन. दाखवा ना एकदा शेतकऱ्याच्या पोऱ्याचा फुटलेल्या पाट्या आणि हरवलेली पुस्तकं नांगरलेल्या शेतात. अरे शेतकऱ्याचं पालामधलं जगणं दाखवा, रात्रंदिवस राबणं दाखवा आणि दाखवा कोवळ्या हातातील कोयते, लोकशाहीचं मरण दाखवा, शेतकऱ्यांचं सरण दाखवा, कोरडं ठाक धरण दाखवा, भ्रष्टाचारांचं कुरण दाखवा, विजेचा लपंडाव दाखवा, विहिरीचा तळ दाखवा आणि कर्जाच्या बोजानं शेतकऱ्यांच्या पाठीवर पडलेला वळही दाखवा. अरे ओस पडलेलं गाव दाखवा आणि या सोन्यासारख्या पिकाचा मातीमोल भावही दाखवा. आणि मग हातात माईक घेऊन हा देश कृषी प्रधान आहे असं पुन्हा एकदा बोलून दाखवा. मंत्रालयात बसलेल्या त्या पांढऱ्या बैलांना जुंपावं म्हणतो, जिथं माझा बाप स्वतः जुंपला होता त्या मेलेल्या लाल्या बैलाच्या जागेवर. अरे पुढाऱ्यांनो, माझ्या शेताच्या बांधावरती नाही फिरकलात तरी चालेल, हल्ली तुमचा रागही येत नाही. त्याच उजाडलेल्या बांधावरून शेतकऱ्यांचं दुःख मांडतो आहे आणि वास्तवात बळीराजाचा पुत्र या ठिकाणी न्याय मागतो आहे. नमस्कार, मी जगताप प्रसाद देवीदास विषय बोलतोय माझा शेतकरी बाप उभ्या जगाचा पोशिंदा. मित्रांनो, राजकारण्यांचा कुकर, त्या कुकरातून येणाऱ्या आश्वासनांच्या शिट्ट्या आणि त्या कुकराच्या आत शिजणाऱ्या भ्रष्टाचाराच्या खिचडीमुळं शेतकऱ्यांचं पोट आजपर्यंत कधीच भरू शकलं नाही. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षांनंतर सुद्धा शेतकऱ्यांचा सातबारा हा कधीच कोरा झाला नाही. तो सातबारा या व्यवस्थेच्याच चक्रव्यूहात अडकलेला आम्हाला दिसून येतो. आणि तरी सुद्धा माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा असं आपण मोठ्या आनंदानं म्हणत असतो. अहो, ज्या देशात कोरोनाच्या छत्रछायेखाली लॉकडाऊनमध्ये दारूच्या दुकानांबाहेर दोन किलोमीटरपर्यंत रांगा लावलेल्या असतात आणि पोलीस बंदोबस्तात दारू विक्री केली जात असेल, आणि त्याच देशात जर का लॉकडाऊनच्या काळात शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळत नाही म्हणून तो शेतमाल शेतकऱ्याला उघड्यावर रस्त्यावर फेकून द्यावा लागत असेल, त्या देशातला शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा कसा असू शकतो?
असा प्रश्न मला या ठिकाणी उपस्थित करावासा वाटत आहे. कारण आज शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केली, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव दिला म्हणून उपकाराची भाषा करणाऱ्या काही मंत्री महोदयांपैकी आत्ताच काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रातील एका जबाबदार मंत्री महोदयांनी मुक्ताफळे उधळली होती की तुरीला कितीही भाव दिला तरी साले रडतात, अशा भाषेत त्यांनी शेतकऱ्यांची वल्गना केली होती. मंत्री महोदयांच्या याच विधानाला एक पत्रकार एका शेतकऱ्याच्या पोराकडे घेऊन जातो आणि त्याला प्रश्न विचारतो की महाराष्ट्रातल्या एका जबाबदार मंत्र्यांनी तुम्हाला साला म्हणून संबोधलं आहे, यावर तुमचं काय मत आहे? त्यावर तो शेतकऱ्याचा पोरगा सांगायला लागतो, खरं आहे पत्रकार महोदय, आम्ही असल्या लोकांचे सालेच आहोत, कारण आम्ही ज्या काळ्या मातीची मशागत करतो, आम्ही ज्या काळ्या मातीत घाम गाळतो, त्या काळ्या मातीला आम्ही आमच्या आईचा दर्जा देत असतो. त्याच काळ्या आईच्या उरावर सत्तेत मदमस्त होऊन असले मंत्री जर का सत्तेचा नंगा नाच करत असतील तर खरोखरच आम्ही असल्या लोकांचे सालेच आहोत. शेतकऱ्यांवर होणाऱ्या अत्याचाराचं विदारक चित्र मनाला पावत नाही. सात्विक संतापानं अंगाचा तीळपापड होतो असं वाटतं. हातातील लेखण्या मोडाव्यात आणि त्यांचे चाबूक करून शेतकऱ्यांवर अत्याचार करणाऱ्यांच्या पाठी सोलून काढाव्यात. सरकार जर का ऐकूनच घेणार नसेल तर सरकाराच्या कानाखाली मारून सरकाराच्या कानठिळ्या बसवाव्यात असं म्हणणारे भगतसिंग आज प्रकर्षाने जाणवत आठवत असतात. कारण आज शेती या व्यवसायाकडे शासन दिवसेंदिवस उत्तरोत्तर उदासीन होताना आम्हाला दिसून येत आहेत. तिसऱ्या पंचवार्षिक योजनेत एकूण बजेटपैकी कृषी क्षेत्रावर तीस टक्के खर्च करण्यात येत होता. चौथ्या पंचवार्षिक योजनेत तो बावीस टक्क्यांपर्यंत आला आणि पाचव्या पंचवार्षिक योजनेत तो बारा टक्क्यांपर्यंत येऊन पोहोचला आहे. म्हणजे आपल्या देशातील एकूण पासष्ट टक्केपेक्षा जास्त जनता आज कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. आणि म्हणूनच की काय, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा असं आपण म्हणत असतो. मात्र तरी सुद्धा एकूण राष्ट्रीय अर्थसंकल्पापैकी दोन पॉईंट पाच टक्के इतका राष्ट्रीय अर्थसंकल्प फक्त कृषी क्षेत्रावर खर्च केला जातो. आणि म्हणूनच त्याच पोशिंद्याला आपल्या पोटाचं खळगं भरण्यासाठी देखील संघर्ष करावा लागत असतो. शेतकऱ्यांच्या याच संघर्षावर विदर्भातील कवी प्र ग ठाकरे असं लिहितात की भोकं पडलेल्या चपलेतून काटा टुचतो बापाच्या पायाला आणि कळ उठे मस्तकात, तेव्हा साहेब संघर्ष या शब्दाचा अर्थ शोधत नसतो मी पुस्तकात. दुर्दैवाची गोष्ट आहे, ज्याच्याकडे शेती तोच शेतकरी अशी शेतकऱ्यांची आज व्याख्या निर्माण झाल्यामुळे भूमिहीन शेतकरी आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात संकटांना सामोरे जावं लागत असतं. अहो, जनार्दन रामचंद्र राऊत नावाचा उस्मान उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील शेतकरी ज्याच्याकडे कर्ज भरण्यासाठी पैसा नाही म्हणून तो आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना किडनी विकण्याची परवानगी मागत असेल तर खरंच या देशाचा शेतकरी जगाचा पोशिंदा आहे का, असा प्रश्न मला या व्यवस्थेला विचारावासा वाटत आहे. मुळात आज जगाच्या पोशिंद्यानं देखील स्वतःच्या पायावर आत्मनिर्भर होणं तितकंच गरजेचं आहे. तुमच्या भाजीपाल्याला जर का ठेल्यावरच्या भाजीपाल्याला जर का लोक तुमच्या भाजीपाल्याचा भाव करत असतील तर तुम्ही शेतकऱ्यांनी आज एकत्रित येऊन चळवळ उभारली पाहिजे. त्या भाजीपाल्याला एसीच्या दुकानांमध्ये ठेवण्याची सोय आज तुम्ही केली पाहिजे. अहो, ऑनलाईनच्या जमान्यामध्ये लोकांना घरोघरी दारू ऑनलाईन मिळत असेल तर लॉकडाऊनच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी आपला भाजीपाला देखील लोकांच्या घरापर्यंत ऑनलाईन पोहोचवण्याची सोय आज शेतकऱ्यांनी केली पाहिजे. शेतकऱ्यांच्या पोरांनी वावर आहे तर पावर आहे असं म्हणत बसण्यापेक्षा त्या वावरात पावर कशी निर्माण होईल याचा विचार त्यांनी केला पाहिजे. एकोणावीसशे अठरा साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Small Holdings in India in Their Remedies नावाच्या पुस्तकातून लिहून ठेवलं होतं की जोपर्यंत शेती क्षेत्राला औद्योगिक दर्जा प्राप्त होत नाही आणि शेतकऱ्याला त्याच्या मालाला भरीव स्वरूपात दर मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचा विकास होणार नाही. आज शेतकऱ्यांचा शेतमालाला हमीभाव देणं अत्यंत गरजेचं आहे. महात्मा ज्योतिबा फुले एके ठिकाणी म्हटले होते की जोपर्यंत शेतकरी हा शेतीला जीवनशैली समजेल तोपर्यंत त्याचा विकास होणार नाही. म्हणून शेतकऱ्यांना शेतीला जीवनशैली न समजता त्याच्याकडे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या पोरांना देखील कृषीविषयक अर्थ अर्थशास्त्राचं शिक्षण घेतलं पाहिजे. वेळोवेळी त्यांनी आपल्या शेतातील मृदा परीक्षण केलं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तंत्रज्ञान नावाच्या बंदिस्त शब्दाला त्यांनी आपल्या बापाच्या बांधापर्यंत पोचवायला पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थानं आपण मोठ्या आनंदानं म्हणू शकू, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. मनपूर्वक धन्यवाद.